Hello friends, hello YouTube family, सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. तर मी प्रियंका संतोष खरात, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी म्हणजे कोणतं गाणं नाही सांगणार आहे किंवा नाही गाणार आहे, मी आज डायरेक्ट कविता वाचून दाखवणार आहे. तर कविता अशी आहे की हरवला आहे बुद्ध माझा देवाच्या गर्दीत, अशा प्रकारची कविता आहे. मी तुम्हाला वाचून दाखवते. तर हरवला आहे बुद्ध माझा देवाच्या गर्दीत, हरवला आहे बुद्ध माझा देवाच्या गर्दीत, वागतो आहे समाज माझा स्वतःच्याच मर्जीत. जाण नाही कोणाला आता भीमाच्या त्यागाची, जाण नाही कोणाला आता भीमाच्या त्यागाची, चढली नशा आता सर्वांना कागदांच्या नोटांची. जेवढे शिकलो तेवढाच चुकलो, जेवढा शिकलो तेवढाच चुकलो, बुद्धाच्या शिलेला अजूनही मुकलो. हातात आहे मोबाईल, विचार मांडले शुद्ध, हातात आहे मोबाईल, विचार मांडले शुद्ध, विचारा मनाला कधी खरंच समजले आहेत का बुद्ध? साधी आहे गोष्ट ही सर्वांना कळू द्या आता, साधी आहे ओ गोष्ट ही सर्वांना कळू द्या आता, आता तरी आपले पाऊल बुद्ध विहारी वळू द्या, आता तरी आपले पाऊल बुद्ध विहारी वळू द्या. फेकून द्या आता तरी जीर्ण चाली रूढी, फेकून द्या आता तरी जीर्ण चाली रूढी, तरच धम्म होईल आपली, तरच धम्म मोह होईल आपली पुढची भावी पिढी. हरवला आहे बुद्ध माझा देवाच्या गर्दीत, हरवला आहे बुद्ध माझा देवाच्या गर्दीत, वागतो आहे समाज माझा स्वतःच्याच मर्जीत, वागतो आहे समाज माझा स्वतःच्याच मर्जीत. जर तुम्हाला ही माझी कविता आवडली असेल तर माझ्या या कवितेला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या या कवितेबाबतीत काही प्रतिक्रिया असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर मला याच्यामध्ये काही सुधारणा करायची करावी करायची असेल असं तुम्हाला वाटत असेल तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन पुढचे व्हिडिओ तुम्हाला परत तुम्हाला बघायला भेटतील नवीन नवीन. असंच नवीन एका व्हिडिओमध्ये पुन्हा परत एकदा भेटूयात आणि असेच कविता किंवा बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, त्यां बाबासाहेब बोधिसत्व डॉक्टर आंबेडकर यांच्या जीवनावर आधारित संघर्षमय त्यांचं जीवन आहे त्यांच्यावर आधारित आपण असेच वेगवेगळे नवीन नवीन व्हिडिओ बघूया. पर्यंत सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय, धन्यवाद.